हा,
काय माणसं आहे राव.
हे असं. तुम्ही आता लाईव्ह लाईव्ह फेसबुकला. हे असं करा हात, हे सरळ, हा असं तिकडे नका करू, इकडे करा, इकडे करा.
हा नमस्कार, Tv.बुलंद सेनेत आपलं स्वागत आहे. आपण सध्या जालना शहरातील महेश नगर आणि रुक्मिणी नगरमध्ये या ठिकाणी एरियामध्ये आहोत. या जय इंटरनेट एंटरप्राइजेस या ठिकाणी आहोत. आपण बघू शकतो या एक साईडचा रुक्मिणी नगर शहरातला हा जो सिमेंट रोड आहे, ही फोर व्हीलर गाडी दिसते आपल्यासमोर. तसाच आता हा रोड इकडून हे समोर हे
अरे तुम्ही तिथे थांबा उघडची.
गा काय होत नाही. तर हे आपण रोड बघतोय, या रो रोडच्या ठिकाणीच हा जो सिमेंट रोड आहे, सिमेंट रोडच्या बाजूला हा जो रोड दिसतो सरळ जातोय, हा डायरेक्ट महेश नगरकडे जातोय. आणि ह्या ठिकाणी दोन ग्रस्त थांबलेले आहेत. या ग्रस्तांचं काय म्हणणं ते पण आपण ऐकून घेऊया. विशेष म्हणजे हा विशेष म्हणजे या ठिकाणी आपण हे जे रा शहरातले शहरातले प्लॉ एक बिझनेसमॅन आहे राजेश सोनी यांची या ठिकाणी प्लॉटिंग आहे. इथून ती एवढी मोठी प्लॉटिंग चाललेली आहे आणि ह्या प्लॉटिंगमध्ये हा जो रस्ता आहे मधला, हा रस्ताच ते गिळकुत करायचा प्रयत्न करतायत. आणि त्याच्यामुळे इथले जे महेशनगरचे लोक आहेत यांना थेट शिक्षक कॉलनीमध्ये जायला किंवा रुक्मिणीनगरमध्ये जायला लोकांना त्रास होतोय. आता हे बघा, हे भिसमीट या ठिकाणी भरलेले, आपण हे प्रत्यक्ष Tv.बुलंद सेनेवर बघतो या ठिकाणी, तर ह्या लोकांना त्रास होतो एकदम. या विषयावर आत्ताच आम्ही Tv.बुलंद सेनेच्या माध्यमातून आयुक्तांशी बोललो. आयुक्तांनी सांगितलं की लोकांनी आम्हाला तक्रारी करावी, आम्ही तात्काळ कोणी किती जरी मोठा जरी असला तर कायदा मोठा नाही. दुसरी गोष्ट, शहरामध्ये प्लॉटिंग करणाऱ्या लोकांना एक सूचना आहे की तुम्ही प्लॉटिंग जरूर करा, पण कोणत्याही व्यक्तीला भूखंड गिळण्याची, भूखंडामध्ये रस्ता गिळण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळे कोणी हुकुमशाही पद्धतीने तर राजकारण करायचा प्रयत्न करू नका. हे काही जालना शहरातलं काय भारत किंवा पाकिस्तान नाही, हे जालना शहरातलं महा महेशनगरचंच एरिया आहे. इथला जो उद्योगपती राजेश सोनी म्हणतात, इथल्या लोकांना दमदाटी करतात, की ते म्हणतात की हा माझा एरिया आहे, मग तुम्ही ह्या लोकांना, इथल्या लोकांना तुम्ही प्लॉटिंग करणार, मग इथं तुम्ही राहू देणार. मग हे जे आता बालाजी पाटील हिवाळी दिसतात हे पण मराठाच आहे, आजूबाजूचे लोक इथं आहेत, मग या लोकांनी कुठं जायचं आहे? किंवा इथल्या लोकांचं आता या घराचं महत्त्व काय राहणार, मग इथलं महत्त्वच कमी होऊन जाईल ना, महत्त्वच कमी होणार ना. तर मग याच्यामुळे हा जो रस्ता मेन मेन आहे महेशनगरला जाणारा, हा रस्ताच उद्या बंद होणार आहे. म्हणजे पर्यायाने इकडंच महेशनगरच्या लोकांना रुक्मिणीनगरमध्ये यायचं, एस टी दिसते का ते म्हणजे देऊळगाव राजा रोड, त्या रोडनं यावं लागेल, म्हणजे डबल लंबा त्रास होईल. मग या घराचं महत्त्व काय राहील? शून्य मूल्य राहील, याची किंमत काय होणार? शून्यच होणार ना. मग या लोकांनी तर राहून फायदा काय? हा जालना शहरातील नवीन जालना परिसरातील हा एरिया आहे, भोकरदन नाकेपासून तर छत्रपती संभाजीनगरच्या जुन्या बायपासच्या मोंढ्या. तर आपण या ठिकाणी काही लोकांचं म्हणणं ऐकून घेऊया. सर, तुम्हाला काय वाटतं या विषयावर?
हे काय नाव तुमचं? नाव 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 पूर्ण सांगा.
हिवाळे पाटील. ज्ञानेश्वर हिवाळे.
ज्ञानेश्वर हिवाळे. काय करता तुम्ही?
दुकान आहे म्हणून.
अच्छा, बरं, काय सांगा.
नाही, रस्ता बंद होतो ना इथला.
अच्छा, हां, अच्छा, मग तर काय म्हणणं आहे तुमचं?
बंद नाही व्हायला पाहिजे ना.
नाही व्हायला पाहिजे. बरं, काय म्हणतात इथले उद्योगपती, काय म्हणतात प्लॉटिंगवाले, काय म्हणतात ते?
बोलून झालं का?
हा, बोलणं झालं, पण ते म्हणे बंद करावं लागेल.
हां ए हा, तुम्ही लाईव्ह आहे, डायरेक्ट लाईव्हमध्ये बोला डायरेक्ट. तुमचं काय म्हणणं आहे सांगा, सांगा थोडक्यात.
हां हा सर, मी बालाजी होळे बोलतो.
हां
अ, तर हे घर माझं आहे, तर हा रस्ता ऑलरेडी आहे, पण यांनी दमदाटी करून इथं कॉलम उभा केलेले आहेत आणि ते म्हणतात आम्ही हा रस्ता बंदच करणार आहे, कारण शेवटी आमच्या मालकीची प्रॉपर्टी असं आहे तसं आहे, पण लिगली प्र रोड आहे, सगळं आहे, सगळ्या गोष्टी आहे, सगळ्यांचं पण सहमत आहे की हा रोड असायलाच पाहिजे, पण हा माणूस अ, काही मानायला तयार नाही.
हां हम्म. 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 अच्छा, इथं शहरामध्ये जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेसाठी आता लोकसभेची आचारसंहिता आहे. इथं कोणी आमदार खासदार कोणी नाही, नगरसेवकसुद्धा आपापल्या परीने या ठिकाणी शहरामध्ये मनपाची हद्द आहे आणि मनपाच्या हद्दीमध्ये इथला शहराचा कारभार आयुक्ताच्या हातात आहे. Tv बुलंदसेने मुद्दा उचलला आहे. आयुक्त श्री खांडेकर यांनी जालना लोकसभा नेते Tv बुलंदसेना संपादक संतोष कोल्हे यांनी सांगितलेलं आहे की आम्ही संबंधित प्लॉटिंग धारकावर कारवाई करू, तात्काळ नोटीस काढू. तुम्ही इथल्या लोकांचं एक निवेदन द्या लेखी आणि या माध्यमातून Tv बुलंदसेनेच्या प्रेक्षकाला आवाहन करू इच्छितो, जर असा कुठं जालना शहरात अशाच प्रकारचा जर कारभार सुरू असेल तर मुद्दाम तुम्ही आमच्याकडे मांडा. शिंदे पाटील काय म्हणता साहेब, तुमचं काय म्हणणं सांगा.
हा रोड डायरेक्ट आम्हाला त्रास होतो मोंढ्यात जायला, नवीन मोंढ्यात.
हां हां अच्छा, राहायला पाहिजे ना.
त्यामुळे हा रोड आला पाहिजे. हां,
बरं बरं, ठीक आहे ठीक. मग तुम्ही कोल्हे साहेबांना मदत घेणार याच्या माध्यमातून?
हो मग.
चालेल चालेल. बघा, हे लोकांचं म्हणणं आहे आणि या विषयावर कारवाई करावी एवढीच अपेक्षा आहे, नाही तर लोक या भागातले सगळे आयुक्ताच्या कार्यालयासमोर जाऊन उपोषण करते. Tv बुलंद सेना स्वराज्याचा बुलंद आवाज, सत्तावीस तारीख आहे. यूट्यूबवर लाईक करा. धन्यवाद.